नमो आदेश. आज मी आप्पाजीबांविषयी माझ्यासोबत घडलेले काही अनुभव सांगत आहे. तर सुरुवात करताना मी माझा आध्यात्मिक प्रवासाचा अनुभव सांगतो. मला माझ्या गुरूंनी आप्पाजीबांविषयी माहिती सांगितली होती. त्यांनी मला सांगितले होते की आप्पाजी बुवा हे कधी हाकमार, कधी भक्तासाठी धावून येतात. तर म्हटलं, तेव्हा मला आप्पाजीबांचा विषय एवढं कळल्यानंतर मला खूप आनंद झाला. मग मी म्हटलं, मी नाथांची भक्ती आधीपासूनच करायचो. मग मी सहज बसल्या बसल्या पूजा करताना एकदा म्हणालो की आप्पाजी बुवा, मला पण नाथपंथाची आवड आहे, मलाही नाथपंथाचा मंत्र वगैरे भेटला तर खूप बरं होईल. एवढंच मी आप्पाजी बुवांना म्हटलं. तर मग अचानक 2 दिवसानंतर अचानक माझ्या गुरूंचा काय घडलं माझ्या गुरूंसोबत मला माहीत नाही, पण माझ्या गुरूंच्या मनात आलं आणि गुरूंनी मला सांगितलं की तुला नाथपंथाची मी दीक्षा देतो. हा माझा सर्वात प्रथम अनुभव आप्पाजीबांविषयीचा आहे. तो ऐकून मला खूप बरं वाटतं आणि खूप वेगळं वाटतं आहे, कारण की आप्पाजीबांविषयी एवढं सगळं ऐकल्यानंतर मला खरंच खूप आनंद होत आहे. तसेच काही अनुभव आहेत आप्पाजीबांविषयीची. तर दुसरा अनुभव मी असं सांगतो की मला गाडी घ्यायची होती, तर योग्य गाडी मला मिळत नव्हती. जवळजवळ 2 महिने असेच उलटून गेले, गाडी काय माझ्या नशिबात नव्हती. मग बजेट तर होता माझा तेवढाच, पण गाडी मला त्या बजेटनुसार भेटत नव्हती चांगली गाडी. मग सहज आप्पाजी भाऊंना म्हणालो, बाबा योग्य जी गाडी असेल ती तुम्हीच दाखवा, तुम्ही मार्ग द्या त्या गाडीविषयी. मग झालं काय, आप्पाजी भाऊंनी चमत्कार दाखवला. 2 दिवसामध्ये त्याच दुसऱ्याच दिवशी कदाचित मला फोन आला आणि एकाने सांगितले एक गाडी आहे, खूप चांगली गाडी आहे. मग मी म्हटलं ठीक आहे, आपण बघायला जाऊ. मग घरच्यांना सांगितलं, माझ्या वडिलांनी गाडी बघायला गेले. त्यावेळी ती गाडी पूर्णतः नवीन वाटत होती आणि माझ्या बजेटमध्ये एकदम चांगली मला बसत होती. मग तसंच ती गाडी घेतल्यानंतर तिथं जो व्यक्तीने मला गाडी दिली ते अचानक नमो आदेश, अलख निरंजन अशी घोषणा करायला लागला. मग म्हटलं हे काय आप्पाजी बाबांनी चमत्कार दाखवला असेल. मग म्हटलं गाडी शोरूमला दाखवूया, कशी गाडी आहे काय आहे. तर जशी गाडी शोरूमला दाखवली तर मला तो शोरूमवाला कर्मचारी म्हणाला की गाडी खूप मस्त आहे. आत्तापर्यंत जो पण माझी गाडी बघतो तेच मला सांगतो की बाबा तुला एवढी चांगली गाडी कशी काय भेटली आणि एवढी चांगली. तर ते आप्पाजी बाबांचीच कदाचित कृपा असेल, म्हणून हा आप्पाजी बाबांचा माझा दुसरा अनुभव आहे. तिसरा अनुभव असा आहे की मी अभ्यास करत असताना अचानक लाईट गेली आणि माझे परीक्षेचे दिवस चाललेले होते आणि लाईट गेल्यानंतर मला खूप त्रास होत होता, गरम पण खूप होता आणि काहीच दिसत नव्हतं घरात आणि एक तर रात्रीची वेळ होती. मग सहज मी आप्पाजी बाबांना म्हणलं, बाबा गरम होते खूप, अभ्यास होत नाही. जसं बोलल्या बोलल्या आप्पाजी बाबांना एका झटक्यात लाईट आली हा माझा आप्पाजी बुवांचा तिसरा अनुभव आहे. तसंच आप्पाजी बुवा हे त्यांची समाधी सातारा जिल्ह्यातील भोर येथील या गावात आहे.
कटापूर
तर आपण नक्कीच आप्पाजी बुवाच्या समाधीची भेट घ्या आणि महाशिवरात्रीला तिथं मोठा भंडारा असतो. तर माझा आप्पाजी बुवांविषयीचा खूप तीन अनुभव, खूप चांगले अनुभव मी तुम्हाला सांगितले. ते सुद्धा नाथपंथातलेच होते. त्यांनी जिवंती समाधी घेतली होती आणि विशेषतः म्हणजे त्यांना प्राण्यांची भाषा येत होती असं माझ्या गुरूंनी मला सांगितलं आणि मी माझ्या गुरुच्या आदेशाने आप्पाजी बुवांविषयी अनुभव अनुभवतोय. तुम्ही पण नक्कीच आप्पाजी बुवांच्या समाधीला भेट द्या. नमो आदेश.